सांग, नाव काय तुझं?
प्रियांशी.
पूर्ण नाव सांगायचं.
अजय चौधरी.
पूर्ण सांग.
बेबी.
बेबी नाही, तुझं नाव सांग. हं? सांग आता तुझं नाव. का रुसली? का रुसली? बोल पटकन. अभ्यास नाही करायचा का? का? का नाही करायचा? हं? नाव सांग तुझं. तुझं नाव सांग. फुल नाव, फुल नाव सांगायचं, पूर्ण नाव सांग, लवकर सांग. तू गुड गर्ल आहे का bad girl?
Bad girl.
Bad girl आहे? शी. गुड गर्ल आहे की नाही?
गुड गर्ल नाही.
मी नाही बोलणार तुझ्या बरोबर. मग सांग तुझं नाव.
प्रियांशी.
हं?
अजय चौधरी.
तू कुठं शिकती?
अंगणवाडी.
अंगणवाडीत शिकती ना? मग तुला एक शिकवला ना टीचरांनी एक लिहायला? लिही, लिही, पाटीवरती एक लिहून दाखवा. लिह, एक लिहून दाखव.
एक.
कसा लिहिला? हा एक आहे का? मला सांग, तुला 1 2 3 4 येतं का ABCD?
ABCD.
येती म्हणता? म्हण मग.
नाही, ABCD नाही.
मग काय येतं? 1 2 3 4 येतं? म्हण बरं.
1 2 3 4 नाही.
पटपट म्हणायचं, सगळं म्हणायचं. 1 पासून म्हण.
1 1.
हां.
1 1. 1 1 1 1 1 1 1 1 1.
मस्ती करते का? तोंडात नाही घालायचा.
बाबा.
बोल, 1 2 बोल.
1 2.
1 2 बोल, पटकन बोल पिऊ.
1 2 3 4 5 6 7 9.
तू अभ्यास करती का मस्ती करती? अभ्यास करती का मस्ती करती?
अभ्यास.
नीट बस मग, नीट बस, आधी नीट बस मांडी. ABCD बोल.
A B C.
ऐक, पहिल्यापासून म्हण आणि पूर्ण म्हण.
A B C अरे काय करतीये?
हम्म. हम्म. हां, बोल.
A B C D E F G H I J K L M N E F G H I J O P Q
O P Q. R
R I D
S T
S T
U V W
E V W X Y A B C D I D K I D H I D.
Z. Okay, clap Clap clap.
Okay. Clap clap.
छान. ABCD येते पिऊला?
A B C D E F G H I J K L M N O D E F G.
हां, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चल चल आता बाय कर.
तुटलं.
बाय कर.
बाय. सबस्क्राईब
काय?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा म्हणून, लाईक करा.
लाईक करा.
हां.
Okay, bye.